मित्रांनो, बीड शहराचं खरंच धडधडणारं हृदय कुठं आहे माहिती आहे का? तर चला, आज आपण फिरायला निघालो आहोत लोकशाहीर अण्णा भाऊ साठे चौकापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत. नमस्कार, मी रोहन आणि तुम्ही पाहत आहात माझं बीडचा पहिला भाग. साठे चौकातून पुढे गेलं की हळूहळू शहराची गती वाढायला लागते. दुकानांच्या पाट्या, लोकांची वर्दळ, गाड्यांचा आवाज सगळंच सांगत असतं, आपण आलोय बीडच्या मुख्य बाजारात. मित्रांनो, बीडचं सुभाष रोड अर्थातच बीडची सर्वात प्रसिद्ध मार्केट लाईन. इथे काय नाही मिळत? कपडे, मोबाईल, ज्वेलरी, भांडी, स्टेशनरी, इलेक्ट्रॉनिक्स, लहान सहान वस्तूंपासून मोठ्या खरेदीपर्यंत सगळं काही इथेच मिळतं. सायंकाळचे साधारण चार वाजले होते आणि रविवार असल्यामुळे बाजार पूर्ण जोशात होता. रविवार म्हटलं की इथं वेगळीच गर्दी असते. भाजीवाले, कपड्यांचे स्टॉल, घरगुती वस्तू, खेळणी, सगळीकडेच खरेदीची लगबग. लोक घासाघीस करतायत, कोणी पिशव्या भरतायत, कोणी ओळखीच्या लोकांना भेटतायत. हा फक्त बाजार नाही, हा बीडचा रविवारचा उत्सव आहे. आता आपण आलो आहोत Bindusara पुलावर.
आणि आता आपण पोहोचलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ. या पुतळ्याच्या मागे उभे आहे इतिहासाचा साक्षीदार, अर्थातच हिरालाल वेस. ही वेस बीडच्या जुन्या वास्तुशैलीची आठवण करून देते. आजूबाजूला आधुनिक दुकाने असली तरी इतिहास अजूनही इथे शांतपणे उभा आहे. लोकशाहीर अण्णा भाऊ साठे चौकापासून इथपर्यंतचा हा छोटासा प्रवास खरं तर बीड शहराची ओळख आहे. गर्दी आहे, गडबड आहे, पण त्यातच एक वेगळी ऊब आहे. हेच आहे आपलं बीड, जिथं बाजार आहे, इतिहास आहे आणि माणुसकीही आहे. जर तुम्हीही या रस्त्यावरून रोज जात असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची आवडती जागा कोणती. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये माझे बीडच्या आणखी एका भागामध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.